राहिली होती थोडीशी साफसफाई, कारण कपाटावरचे डबे ते घासून काढले, हांडे टाक्या बिक्या. आणि म्हणलं आता कपाट चांगलं पुसून घ्यावा. तर कपाट पण म्हणलं आता चांगलं पुसून घेते. त्याच्यानंतर मग भांडे घासून ठेवलेले आहेत, ते लावून दिले का मग झाली साफसफाई. थोडेसे कपडे राहिले तर ते पण मग मी धुवून घेईन. तर असं मस्तपैकी मी कपाट पण क्लीन करून घेते. वरून पुसलंय मी मगाशी, वर चढले होते. तर मग आता हे बघा, आता हे भांडे आहेत ना चांगले सुकले. तर तर आता याच्यामध्ये आहे ना लावून ठेवते सगळ्या टाक्या बिक्या वाळले ते भांडे. तुम्हाला इथं कपाटावर ठेवायचे. हे झालंय भांडे, थोडंसं वल्ल आहे टाकी, तर ती कपड्याने पुसून घेते थोडं. हे बघा असं. फोटो काढायचा चला करू. म्हणजे वर एकदा लावून दिले का पसारा, तर मग झालं आता हे काम सगळं साफसफाईचं. मग आता राहिले कपडे बिपडे थोडेसे. तर आता हे ना हे असं पॅकिंग करून ठेवायला लागतं, नाही तर धूळ एवढी बसते याच्यामध्ये. हे बघा असं पॅकिंग केलं ना तर मग टाकी पण चांगली राहते, त्याचं झाकण पण चांगलं राहतं. पिशव्या पण लावत्या त्याला झाकणाला लावायला लागतं ते. तर असं करून असं ठेवते मग याच्यामध्ये आणि मोकळेच ठेवते. काय काय सामान नाही ठेवत, काय नाही. ते आपल्या कधी एमर्जन्सी लागली तर मग खाली घ्यायची. तर वर ठेवून देते मी मैत्रिणींना. बघा एक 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 सगळं असं ठेवायला लागतं. लय काय साफसफाई करायची, पुसायचं. इथे एकदा लावून दिले का भांडे, परत हे भांड्याला आणि त्याला हात नाही लावायचा अजिबात. हे लय न वापरायचे भांडे इथं म्हणजे लागत. तर आता हे कपाट चांगलं स्वच्छ करून घेतलं पुसून पुसून आणि हे पसारा लावून टाकला, कारण कपाट इकडं होतं तर तिथं खूप जाळ्या झाल्या होत्या. मग मी काय केलं, असं इकडच्या साईडला लावलं आहे आता खिडकीकडून. नमस्कार मैत्रिणींनो, शुभ संध्याकाळ. तर चला आता इथं संध्याकाळी आहे ना दूध संपलं होतं, ते पण आणून तापाय ठेवले. आणि काल डबा घासून ठेवला होता, साखर पण संपली होती, थोडीशी होती. तर म्हटलं आता चला साखर तर लागणच, तर 1 किलो आणली सध्या इथून, बघू नंतर मग. तर ही साखर आहे ना काय करायचं, जर मुंग्या परत पाणी सुटत असेल ना तर जी अशी पॅकिंग येते ना तर अशीच ठेवायची, अजिबात डब्यात वतायची नाही. आणि जर तुमच्याकडं जास्त साखर असेल तर काय करायची, मग अशी एखादी पिशवी घ्यायची एखाद्या किलोची आणि त्यात थोडी 1-1 किलो काढून घ्यायची. अजिबात मुंगी पण होत नाही आणि एकदम हाय अशी साखर चांगली राहते.
तर हे पाहता, मी याला आहे ना झाकण लावून ठेवते. इकडं दूध पण तापलं आहे. चहा काय बनवणार नाही मी आता संध्याकाळचं, जास्त चहा पित नाही, कधीतरीच पिते. आता मी बनवणार नाही. थोडेसे भांडे आहेत ते घासून घेते आणि नंतर मला करायचं आहे स्वयंपाक. शुभ दुपार मैत्रिणींनो. तर व्हिडिओ स्टार्ट केलेला आहे दुपारपासून, कारण थोडीशी भांडे होती ते पण घासून घेतली आणि मग नंतर स्वयंपाक करून घेतला. तर स्वयंपाकाचा सुद्धा व्हिडिओ तुम्हाला येईल. तर स्वयंपाकामध्ये रेसिपी बनवलेली आहे मी आज, तर ती पण तुम्ही पहा आणि कुठली रेसिपी आहे ते पण तुम्हाला समजेल. तर चला मग आता दुपारपासून तर संध्याकाळपर्यंतचं रुटीन तुम्हाला मी दाखवते. तर 6 वाजूसपर्यंत. संध्याकाळी मला हरभऱ्याची भाजी बनवायची होती. इथं मस्तपैकी तुम्हाला दाखवते थोडीशी आधी झलक. मस्त अशी छान हरभऱ्याची भाजी झालेली आणि हरभरे मी रात्रीच भिजायला काल टाकले होते, तर थोडेसे उरले होते. कढईमध्ये मी भाजी फोडणीला टाकते, तर लगेचच मग त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलं, थोडंसं लसूण, खोबरं, जिऱ्या मोहरीची फोडणी दिली. कांदा बिंदा काय टाकणार नाही, रस्सा भाजी बनवायची नाही तर खोबऱ्याची फोडणी देऊन अशी बनवायची, खूप भारी लागते. तर आता हा घरगुती मसाला आहे, म्हणजे रोजच्या जेवणातला, तो पण टाकून घेतला. परत धना पावडर टाकली, थोडीशी हळद टाकली आणि थोडासा मसाला परतून घेते. तर परतल्याच्यानंतर थोडंसं कोथिंबीर पण टाकून घेतली. फोडणीमध्ये कोथिंबीर टाकली ना तर एकदम भारी भाजी होती, चव चांगली येते. मसाला करपायला लागला होता म्हणून म्हणलं थोडंसं पाणी टाकून घ्यावं, तर थोडं पाणी टाकलं मी, तर छान अशी तरी आली होती भाजीला पण. आणि हेच हरभरे आहेत ना, मी उकडून घेतले आधी कुकरमध्ये, कुकरच्या डब्यामध्ये मस्तपैकी, कारण हरभरे चांगले उकडले ना तर हरभऱ्याची रसाभाजी एवढी टेस्टी लागते, सुकी भाजीसुद्धा चांगली लागते. तर हे हरभरे आहेत ना एकदम गावरान आहेत, असे बारीक छोटे छोटे येतं. तर इथं मिक्सरच्या भांड्यात लसूण खोबरं मी वाटलं होतं ना, ते पण आता हिसळून टाकते. आणि रस्साभाजी करायची म्हणल्याच्यानंतर पाणी मी थोडंसं जास्त टाकते, कारण आता आम्हाला 4-5 माणसाला जेवायला भाजी लागते, त्याच्यामुळं आम्हाला जास्तच थोडीशी रस्सा लागतो. तर आता इथं मी म्हणलं चला थोडेसे कमी तिखटवाल्या मिरच्या पण तळून घ्यावं आता, कारण भाकरी झाल्याच्यानंतर मग गरम तव्यावर लगेच मिरची पण होईल. आणि मग मी काय केलं, त्या आधी धुवून घेतल्या, थोडेसे त्याला चिरा पाडून घेतल्या आणि नंतर थोडंसं मीठ टाकून मी त्या तळून घेणार आहे. तर इकडं तोपर्यंत भाजीला पण चांगली उकळी आली, म्हणजे कड आला चांगला. आणि त्याच्यानंतर आता मी शेंगदाण्याचा कूट टाकला आहे. जर तुम्हाला असा कूट नसेल आवडत ना तर तुम्ही थोडेसे शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचे. ते वाटलेले शेंगदाणे जरी फोडणीमध्ये परतून टाकले ना तर लय भारी भाजी लागते. तर आता शेंगदाण्याचा कूट पण टाकून झाला, अजून 5-10 मिनटं मी चांगली उकळून देते भाजी. कडधान्याच्या भाज्या जेवढ्या उकळतील ना तेवढ्या चांगली चव लागते याची. कुठलंही कडधान्य असू द्या, फक्त चण्याला जरा वेळ लागतो शिजायला, पण असे छान होते चणे पण. चण्याची पण भाजी पातळ किंवा सुकी, डब्यालासुद्धा तुम्ही सुकी भाजी मस्त देऊ शकता सरभरीत करून अशी.
तर आता भाजी चांगली कड आलेला आहे भाजीला हरभऱ्याच्या. तर म्हणलं चला आता भाकरी एक शेवटची राहिली होती ती दाखवते तुम्हाला. त्याच्या आधी मी बाजरीच्या भाकरी करून घेतल्या होत्या, पण थोडंसं पीठ शिल्लक राहिलं होतं ज्वारीचं, म्हणून म्हणलं चला त्याची पण एक भाकरी करून घ्यावा. तरी मस्तपैकी अशी ज्वारीची तवा भरून भाकर केलेली आहे. आणि त्याच्यानंतर मग लगेचच मी इकडं भांडे पण घासायचे पडले होते, कारण संध्याकाळी आहे ना पाहुणे आले होते, थोडासा चहा केला होता त्यांना, तर मग ते कप वगैरे परत पोरांचे डबे हे सगळं पडलेलं होतं. म्हणलं सगळं एकदमच घासून घ्यावात म्हणजे संध्याकाळी किचन क्लीन होईल. तर तवा पण भाकरी झाल्या भाजून, तर तवा तापलेला होता, त्याच्यावरच मग मी ही कमी तिखटवाली मिरची टाकून घेतली. आता याच्यामध्ये काय करणार आहे, थोडंसं तेल आणि मीठ टाकून मस्त अशी मिरची तोंडी लावायला तळणार आहे. तर मिरची आहे ना चांगली भाजून द्यायची, नंतर तेल टाकायचं. आधी तेल टाकलं ना तर मिरची चांगली भाजत नाही. मिरची भाजताना नेहमी आधी चांगली भाजून घ्यायची आणि नंतर तेल टाकून मीठ टाकून घ्यायचं. ठेसा जरी करायचा असला ना तर अशाच पद्धतीने तुम्ही मिरची भाजा, मस्त ठेसा होतो. आता ही मी तळलेली फ्राय मिरची करून घेते तोंडी लावायला जेवणासोबत. आणि त्याच्यानंतर आता आम्हाला थोडेसं म्हणलं चला पापड पण भाजूया. तर मिरची मी आता काढून घेते आणि मग तवा खाली उतरून त्याच्यावर जराशी पापड भाजून घेते. तर तोंडाला चव नसली ना तर मग असं थोडंसं तिखट वगैरे बनवलं ना तर खायला म्हणजे चांगलं लागतं. तर हे पापड आहेत ना विकतचे आहेत ते लिज्जत पापडमधले, तर घरचे काय राहिले नाहीत, आता संपलेत, पापड बनवायला लागतील. तर बघू पापड बनवल्यावरसुद्धा तुम्हाला मी रेसिपी दाखवीनच. तर ही आहे ना विकतचे आहेत, त्याच्यामुळे हे फक्त उडीद डाळीचे पापड असतात. तर हे आता मी गॅसवर भाजते, कारण तव्यामध्ये मिरची तळलेली आहे, त्याच्यामुळे तवा काय रिकामा नाही म्हणून अशीच गॅसवर भाजते. तर असं पण म्हणतात की गॅसवर पापड भाकरी भाजू नयेत, चांगलं नसतं शरीराला, पण आता जरा लक्ष देऊ नका. तर चला मग आता मस्तपैकी पापड भाजून घेते आणि संध्याकाळचं असं जेवण, सकाळपासून भांडे वगैरे घासून थोडे राहिलेले ते पण झाले, परत दळणं वगैरे केले, असे कामं चालूच असतात दिवसभर काय ना काय. खायला हे पापड चांगले लागतात, पण फक्त उडीद डाळीचे असतात ना, त्याच्यामुळं थोडंसं मग जरा हे वाटतं. कारण आम्ही बनवतो ते मुगाची डाळ मिक्स असते त्याच्यामध्ये, तर ते मोठे मोठे पापड बनवतात घरी आणि हे थोडेसे छोटे पापड असतात. तर आता मिस्टरांना पण भूक लागली होती संध्याकाळी, कारण सकाळी गेलेले ना ते. तर आता त्यांना पण मी जेवायला वाढते आधी, कारण त्यांच्या गोळ्या वगैरे चालू आहेत, तर त्यांना आधी जेवायला द्यावं लागतं आणि लवकरच जेवण लागतं. आम्ही संध्याकाळचं जेवण शक्यतो 9च्या आतच करतो, फक्त एका दिवशी उशीर जर झाला तरच, नाही तर मग त्यांना तर लवकरच जेवण द्यायला लागतं. तर असं आधी त्यांना जेवण वाढीत होते मी, म्हणलं मग त्यांना वाढून आम्हाला पण घेते पोरांना आणि मला. मग ते जेवण करून मग चला मग कसा वाटला सकाळपासून ते संध्याकाळपर्यंतची रुटीन कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चॅनलला पण सबस्क्राईब करा, लाईकसुद्धा करत जा. व्हिडिओ तुम्हाला जर आवडत नसतील तर लावून ठेवले तरी चालतील, फक्त अर्धा व्हिडिओ सोडत जाऊ नका.
पूर्ण व्हिडिओ पाहत जा. तर असंच होतं आमचं संध्याकाळचा स्वयंपाक आणि जेवण कसं वाटलं तर ते तर सांगाच तुम्ही नक्कीच. तर इथे आहे ना मग आता मला पण जेवायला वाढून घेते आता आणि मी पण जेवण करून घेते. तर आता वाजलेत 8:30, तर मग म्हणलं चला जेवण करून घेऊया, नंतर परत भांडे घासून सकाळची परत तयारी. तर चला या तुम्हीसुद्धा जेवण करायला. तर आता इकडं विशालेला पोरांना म्हणलं हातानेच घ्या तुम्ही आता, ते विशाल हातानेच भाजी वगैरे घेत होता. चला मग परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय सगळ्यांना.